शुभरात्री सर्वांना. या लवकर लवकर लाईव्हला. जेवण झाले का सर्वांचे सांगा पटापट. तर या पटापट लाईव्हला सर्वांनी.
ते कोळी ठेव, कोळी करून ठेवतं.
झालं का शेव जेवण सर्वांचं? तर या पटापट लाईव्हला, लवकर लवकर या लाईव्हला सर्वांनी.
अवघेच जायले का पाणी? ते सांडीन ना, झाकण नाही लागलं ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. या लाईव्हला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. जेवण झाले असतील तर या पटापट लाईव्हला. आत्ताच लाईव्ह चालू झालेला आहे आपला, तर या पटापट लाईव्हला लाईक करा. सचिन दादा नमस्कार. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला दादा, झालं का तुमचं जेवण? या पटापट सर्वांनी लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. शंकर दादा हाय. बोला शंकर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण तुमचं? लाईक करा. स्क्रीनला डबल टच केल्याने लाईक होते आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कुणीही. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करायला विसरू नका. लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आहेत माझे, कॉमेडी व्हिडिओ आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ आहेत, तर बघायला विसरू नका कोणी. धीरज दादा, जेवण झालं का? हो, आता जेवण झाले आणि लाईव्ह चालू केला दादा. तुमचं झालं का जेवण? लाईक करा. लाईक कोणीच नाही केलं तर लाईक करून द्या. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. गिरी दादा नमस्कार. धीरज दादा हो हो का? ओके ओके दादा, आमचं पण झालंय. गिरी दादा, झालं का तुमचं जेवण? स्क्रीनला डबल टच करा पटापट. स्क्रीनला डबल टच कोणीच केलेलं नाही आहे तुमच्या. लाईव्हला लाईक करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. अजून लाईक कोणीच केलेलं नाही तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका कोणीही.
कुणाल दादा हाय. धीरज दादा, काय भाजी खाल्ली? आज आम्ही खाल्ली पातोडीची भाजी. पातोळीची भाजी होती आज. दत्ता दादा, जेवण झालं का ताई? हो झालं. तुमचं दादा? तुमचं जेवण झालं का? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करायला विसरू नका. सुपर चॅट करा. मेंबरशिप घ्या. सकाळ दुपार लाईव्ह नव्हते का? सकाळी होती कुणाल दादा, दुपारी होती बापा. दुपारी तर लय वेळ चालला लाईव्ह. दुपारी पण होती, संध्याकाळी आता पण आली. दत्तात्रय दादा, जेवण झालं का ताई? हो दत्तात्रय दादा, तुमचं झालं जेवण? स्वागत आहे दत्तात्रय दादा तुमचं माझ्या लाईव्हवरती. सुमित दादा हाय. दत्ता दादा हो. डाळबाटी खाल्ली. डाळबाटी खाल्ली का धीरज दादा? बरोबर, चांगला आहे, मस्त आहे डाळबाटी. आमच्याकडे त्याला बाप.